समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
नमस्कार, आपण पाहतात Kshitij Parv. आज आपण अशा अवलिया लहान बालकलाकाराला भेटणार आहोत, ती म्हणजे अर्जुनी. तुम्हाला माहितीच असेल, एक छोटी चिमुकली मस्त आणि एक तिच्या रोलला बरोबर मॅच करणारी अशी अर्जुनी. अर्जुनी नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम आपलं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, काय सांगशील अर्जुनी, अ, लहानपणापासून तू कशी आहेस?
मी फार चुलबुली आणि फार मस्तीखोर आहे.
अच्छा.
फार बडबड करते.
अच्छा.
आणि आता तुम्ही मला बाळूमामा आणि गाथा मध्ये पण बघितलं असणार. आता माझा एक मराठी मूवी येतोय पप्पी द्यायचे डबा म्हणून. सिनियर सोनाली कुलकर्णी मॅमच्या मोठ्या मुलीचं काम केलंय. तर तुम्ही सगळे बघायला जाणार ना? जाणार ना?
हो, जाणारच ना आम्ही, का नाही जाणार? तर मी मला असं म्हणायचं आहे, तू लहानपणी आता आता कितवीत आहेस तू तशी?
आता फिफ्थ स्टँडर्डला आहे, पाचवीला आहे.
फिफ्थला आहे आणि वर्गात मस्ती वगैरे?
हा हा सर्वात मस्तीखोर मीच आहे, हायटेड पण मीच आहे, टीचरची फेवरेट स्टुडंट पण मीच आहे.
<laughs> काय म्हणते? अरे वा, क्या बात आहे. अ, तसंच अ, व- शाळेत तू मस्ती करते आणि घरी?
घरी पण तेवढीच. घरी तर शाळेच्या तिबल डबल डबल तिबल तेवढंच.
चालूच असतं.
हा, फार फार.
बरं, तुझ्या डोक्यात हे कसं आलं, म्हणजे फिल्म इंडस्ट्री किंवा मग सिरियल्स वगैरे कसं काय आलं?
मी टीव्ही शोज बघताना तशी ऍक्टिंग करते, म्हणून माझ्या आईला वाटलं की ऍक्टिंग मध्ये टाकून बघूयात.
हम्म. म्हणजे तू ऍक्टिंग कोर्सला गेली आणि नंतर मग तिथून पुढे वाटचाल झाली.
हा, हो.
कशी वाटचाल झाली तुझी?
माझी ऍक्च्युली मुक्तचिंत नाट्यसंस्था म्हणून ऍक्टिंग क्लास होती.
हा.
त्याच्यात माझे कोर्सेस झाल्यानंतर मला पहिला ब्रेक आला गाथा मध्ये. त्याच्यात मी श्रीपाद श्रीवल्लभांच्या बहिणीचं काम केलंय.
अच्छा.
हा, ती सोनी मराठीवरती होती सिरियल.
अच्छा अच्छा. मग
त्याच्यानंतर बाळूमामामध्ये कलर्स मराठीवरती ती फार, त्याच्यात बाळूमामामध्ये माझा रोल फार फेमस झालेला.
क्या बात आहे.
त्याच्यात ऍक्च्युली लीड कॅरेक्टर लीड होता.
अच्छा. आणि मग मूवीची मूवीचा प्रवास कसा तुझा? म्हणजे आता तू होती बाळू मामा आणि इतपत अ, तुझं होतं म्हणजे कॅरेक्टर किंवा तू ऍक्टिंग तिथपर्यंत करत होती, तेवढा एवढा मोठा मोठा पडद्यावरती तू येणं कसं काय?
हा, ऍक्च्युली आम्ही बाळूमामा नंतर ऍड वगैरे सगळे झाले, मूवीज वगैरे, तर मग तिकडून ओळखीतून मग ऑडिशन दिलं.
हं,
ऑडि ऑडिशनमध्ये काही चेहरा वगैरे सोनाली मॅमचा आणि माझा काही मॅच करत होता, म्हणून मला काम भेटलं.
हा हा. अच्छा अच्छा. पण अ, एवढं मोठी जबाबदारी आहे, मोठी स्क्रीन आहे, एवढी मोठी जबाबदारी, ती जबाबदारी पेलताना कसं वाटलं?
फार छान. आणि मला मूवी बघताना फार आवडतं.
अच्छा.
आता तुम्ही विचार करा, मी स्वतःच मूवीमध्ये तर किती खुशी होईल.
हो, ते तर आहे. बरं, सेटवरती काही अनुभव, चांगले अनुभव, वाईट अनुभव काय?
वाईट अनुभव तर कुठेच नाही, सेटवर पण नाही.
हा हा.
तर सेटवर चांगला अनुभव म्हणजे मी सगळ्यांची फार खेळत वगैरे सगळे रमलेली असते मी, आणि सगळ्यांचा पॅकअप होतो तर मग सगळे वा पॅकअप झाला, पण मी फार सॅड असते, यार पॅकअप का झाला, अजून सिरियल अजून शूट चालू होतं.
अच्छा. <laughs> अच्छा. हं.
असं.
अ, ही झाली तुझी ही बाजू झाली, बरोबर आहे.
हां.
पण एक असा मजेदार किस्सा वगैरे आहे का सेटवरचा काही असा
अ, मजेदार किस्सा फार आहेत. <chuckles> ॲक्चुअली मी मस्ती करते फार आणि तिकडे असं बाळूमामाच्या सेटवरती पूर्ण जंगल एरिया आहे.
एखादा? अच्छा, हा.
ॲनिमल्स वगैरे आहेत. त्या ॲनिमल्ससोबत फोटोज वगैरे, त्यांच्याशी खेळायचे, फोटो सगळ्यांशी अ, बोलायचे, सगळ्यांसोबत मस्ती करायचे, ते पण करायचे.
हा, हा.
तिकडे पण मुलं होती, त्यांच्यासोबत खेळायचं.
<laughs> अच्छा.
तिकडे स्टडीज पण घेऊन जायचे मी ट्रॅव्हलिंगमध्ये.
अच्छा. मग ह्या सगळ्या भागादौडीत तुझं शिक्षण कसं, म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष होत नाही ना?
नाही, नाही, नाही. मी जेवढी ॲक्टिंगमध्ये पुढे आहे, तेवढीच मी स्टडीजमध्ये पण क्लास टॉपर आहे.
अच्छा.
आणि प्रोडक्शन लेटर दिलं आहे म्हणून मॅम प्रमोट करतात, प्रिन्सिपल मॅम.
अच्छा, हा हा.
आणि जर का एक्झाम असली, टेस्ट असली तरी पण ते रिटेस्ट घेतात, म्हणून काही प्रॉब्लेम नाही आहे.
बरं, मग ते अभ्यासाच्या बाबतीत आई पप- बाबा म्हणजे काय अ, चिंतित असतात की बाबा ही मुलगी आता अ, शूटसाठी गेली आणि अ, मग अ, आता हिचा अ, हे येत आहे, म्हणजे एक्झाम येते, तर मग अ, कसं काय एक्झामच्या टायमाला म्हणजे तुला अभ्यास कसं करायला जमतं?
म्हणजे एक्झामची ॲक्चुअली एक्झामच्या आधी जर काही शूट असलं तर मग मी जाते शूटला आणि शूटमध्ये ट्रॅव्हलिंग करते, नाहीतर शूटमध्ये टाईम नाही भेटलं तर मग एक्झामच्या एक तासाआधीच अभ्यास करून जाते.
हा. हा. अच्छा. <laughs> अच्छा.
तसं पण माझं मेमरी फार चांगली आहे. माझं सगळं एक पाठी आहे, म्हणजे सगळं वाचल्यावर एकदाच लक्षात राहतं, म्हणून मी एक तासाआधी करते.
हा. तर अर्जुनी, तू एक अबॅकस मध्ये पण भाग घेतला होता, मग त्याचं काही आम्हाला ते सांगितलं नाही की कशी वाटचाल झाली, तू कुठेपर्यंत गेलीस काय वगैरे?
हां, हां. ॲक्चुअली अबॅकसमध्ये माझं सिलेक्शन झालं, कारण की माझ्या जी अबॅकसची टीचर आहे त्यांना दिसत होतं की मी अबॅकसमध्ये फार फास्ट स्पीड आहे माझी आणि सगळं करेक्ट होतं माझं.
हा. हा.
असं नाही की एक सम एखाद दुसरं सम रॉंग. तर मग माझं सिलेक्शन झालं. मग तिकडे अ, माझी कॉम्पिटिशन झाल्यानंतर म्हणजे माझा नेहमी पहिला रँक येतो, पण आता थर्ड, सेकंड, फर्स्ट, फर्स्टच्या वरची पायरी चॅम्पियनशिप भेटली मला.
हा, क्या बात आहे. अरे वा.
तर चॅम्पियनशिप भेटल्यानंतर मी फार एक्सायटेड होते आणि आता माझा सपोर्ट सिस्टम म्हणजे माझी आई, प्रसाद सर, आजी आजोबा सगळ्यांचा सपोर्ट होता. आता तुम्ही पण सपोर्ट करा आणि म्हणजे मला ॲक्टिंगमध्ये फार इंटरेस्ट आहे, आता तुम्ही पण सपोर्ट करा माझा मूवी थिएटरमध्ये जाऊन बघण्याचा.
अच्छा. कोणता मूवी येतोय तुझा आता, काय नाव त्याचं?
अ, त्याचं नाव आहे पप्पी ताईचा डबा. ते सिनियर सोनाली कुलकर्णी मॅमच्या मोठ्या मुलीचं काम केलंय.
अच्छा.
तुम्ही नक्की बघायला जावा.
ओके.
आणि आता मी मुलांना संदेश देईल की म्हणजे ते स्टडीजवर फोकस करतात ते बरोबर आहे, पण स्टडीजसोबत अदर ॲक्टिव्हिटीज पण गरजेचं आहे.
बरोबर.
ते मोठे झाल्यावर आपल्याला उपयोगी असतात. आणि अदर ॲक्टिव्हिटीज सोबत पण स्टडीज टुगेदर केलं पाहिजे. नाहीतर मुलं असे आहेत की अदर ॲक्टिव्हिटीजच नुसतं स्टडीज, आता स्टडीज नको ना, आता अदर ॲक्टिव्हिटीजच ठीक आहे आता असं.
म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की अभ्यासासोबत अदर ऍक्टिव्हिटीज पण करायची आणि खेळ खेळता मिळतं अभ्यास करायचा, बरोबर ना?
हां, खेळ, हो.
हा हा हा
आणि खेळता खेळता अभ्यास करायचा आहे. आणि पालकांना पण संदेश आहे की की त्यांच्या मुलांच्या अंगातले गुण त्यांना समजलं, त्यांना म्हणजे समजलं पाहिजे, त्यांना ओळखलं पाहिजे.
हा बरोबर. हा हा
म्हणजे नुसतं स्टडीजवरती फोकस नाही केलं पाहिजे, अदर ॲक्टिव्हिटीज पण टुगेदर केलं पाहिजे, असे क्लास लावणं वगैरे वगैरे.
हम्म. आणि मग जाता जाताना आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मी जाता जाता सांगेल प्रेक्षकांना की माझा तुम्ही मूवी बघून मला सपोर्ट द्या, भरभरून प्रेम द्या. आणि अजून एक अजून दोन मूवी येणार आहेत, ते मी आत्ता नाही सांगणार बाबा, पहिले तुम्ही हा मूवी बघा मग सांगणार.
<laughs> हो, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि असंच अर्जुनीला सपोर्ट करत राहा. तिचे अजून दोन मूवी येणार आहेत, ते गुलदस्त्यात आहेत, ते आपण अं, आपल्याला माहिती होण्यासाठी आपण दुसऱ्या भागात तिला बोलवून बोलवणार आहोत. तत्पुरती अं, धन्यवाद.
धन्यवाद.